काँग्रेसमध्ये काँग्रेसनी स्कॅनर लावला पाहिजे की काँग्रेसी किती आहेत आणि काँग्रेस पक्षामध्ये राहून त्यांचा आत्मा दुसऱ्या पक्षामध्ये किती जणांचा आहे त्यांनी बघावं.
त्यामध्ये कुठं युतीचा प्रस्ताव वगैरे तुमच्याकडे आला किंवा तुम्ही कोणाकडे गेला?
ते आता याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे बी जे पी काही ठिकाणी त्यांच्या काही मित्रांबरोबर चाललेली आहे आणि काही मित्रांबरोबर चाललेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेससुद्धा काँग्रेससुद्धा <clears throat> ही काही ठिकाणी एन सी पी बरोबर चाललेली आहे आणि काही ठिकाणी चाललेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तीच शिवसेनेची सुद्धा अवस्था आहे. त्याच्यामुळे एक पॉलिसी अशी नाही आहे. तर ज्या महानगरपालिका आहेत त्या सर्व महानगरपालिकेच्या अध्यक्षांना आम्ही असं परमिशन दिलेली आहे, अधिकार दिलेला आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावरती कोणाबरोबर समझोता करता येईल हा त्यांनी चाचपणी करावी आणि त्यांच्याबरोबर त्यांनी असणारा समझोता करावा. अट एकच आहे त्याच्यामध्ये, ती म्हणजे बी जे पी बरोबर कुठल्याही परिस्थितीत त्यांनी समझोता करू नये. उबाठा सेना, एकनाथ शिंदेची सेना, शरद पवारांचं एन सी पी, अजित पवारांचं एन सी पी आणि काँग्रेस यांच्याबरोबर युती केली तरी चालेल.
मुंबईमध्ये दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, त्यांनी युतीची घोषणा पण केली, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे.
चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे.
तुम्हाला तुमच्याकडे काय प्रस्ताव वगैरे त्यांचा आला किंवा
काही कार्यकर्त्यांशी त्यांचं बोलणं चाललं आहे असं मला कळलं आहे.
तुमचं काय भूमिका आहे त्यांच्यासोबत जायचं की मुंबईमध्ये?
ते कार्य असे आम्ही तिथल्याच कार्यकर्त्यांना अधिकार दिल्यामुळे आम्ही काहीच ठरवणार नाही, त्या कार्यकर्ते ठरवतील आणि आम्हाला सांगतील.
नांदेडच्या बाबतीत सर, आज तुम्ही नांदेडमध्ये आलात, काय नांदेडची परिस्थिती?
नांदेडचं जे काही मला ब्रीफ देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये काँग्रेसवाल्यांनी पुन्हा बोलण्याची इच्छा दाखवलेली आहे. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये अजून काही संघटना ज्या आहेत त्याही बोलतात आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये. एक दोन तीन दिवसामध्ये ते असं म्हटलं की फायनल निर्णय आपला होईल की आपण काय करतोय त्याच्या संदर्भातलं, आणि ते मला कळवलं जाईल त्याच्यामध्ये.
नगर परिषदेमध्ये पण काँग्रेसने युती केली होती जाहीरपणे, त्यांच्या खासदार सोबत बसले होते आणि नंतर मग
ते म्हणून काँग्रेसमध्ये काँग्रेसनी स्कॅनर लावला पाहिजे की काँग्रेसी किती आहेत आणि काँग्रेस पक्षामध्ये राहून त्यांचा आत्मा दुसऱ्या पक्षामध्ये किती जणांचा आहे त्यांनी बघावं.
म्हणजे सर हा रोख कोणाकडे अशोक चव्हाण आहे यांचा आत्मा काहींचा.
आता ते काँग्रेसने सांगावं ना जनतेला, आम्ही कोण सांगणार आहे?
त्यांच्यामुळे हे युती होत नाही, त्यांचा आत्मा इतर ठिकाणी आहे.
त्यांचा आत्मा आता काँग्रेसवाल्यांनी ठरवलं पाहिजे त्या आत्म्याला किती महत्त्व द्यायचं, किती द्यायचं नाही ते.